थोडं शासन. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सखीमधल्या आमच्या सखीचं म्हणजे ज्योती पाटीलचा वाढदिवस आणि हे दिवे बनवलेत रेशमाने. खूप छान असे दिवे बनवलेत. मध्ये जो 50चा आकडा आहे तो ऑरेंज कलरनी हे पिठाने बनवले तिने आणि बाजू आहे ते ग्रीन. संजीवनी तिची मुलगी डॉक्टर झाले तर तिचं सगळ्यांना ती स्वीट देत होती आणि ह्या बाजूला सगळे दिवे लावून घेतात. भाग्यश्री, रेश्मा आणि मंजिरी आहे, वर्षा पण आली. तर दिवे लावताना थोडीशी आमची गडबड झाली. आम्ही साईडचे दिवे लावून घेतलो, त्यामुळे आतले दिवे लावताना थोडासा असं हाताला सेक म्हणजे गरम लागत होतं. तर खूप छान वाटतं की आपल्याच ग्रुपमधल्या मैत्रिणीचा वाढदिवस आणि 50वा तोही आम्ही सगळ्या जणी मिळून साजरे करतो. आणि आज तिचा खरा वाढदिवस म्हणजे तारीख पण आजच आहे, ती मिळून आली म्हणजे 2 तारीख. आमची जी मीटिंग असते ते आम्ही 1 ते 10 तारखेच्यामध्ये घेत असतो. तर असं ठरवण्यात आलं की 2 तारीख आहे आणि त्याच दिवशी आपण तिचा मीटिंग पण करूया आणि वाढदिवस पण साजरा करूया. एक ग्रुप असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकमेकींशी म्हणजे शेअर करण्यात येतात, बोलण्यात येतात, प्लॅनिंग करतो कसं करायचं, काय करायचं. वाढदिवस जिचा असतो तिला पूर्ण सरप्राईज असतं. हे बघा किती छान दिसायला लागले हे पूर्ण ताट. थोडं शासन
असे असे ज्वाला तुझ्या जीवनात सतत तेवत राहू दे.
सावकाश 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 जा. हां, सगळ्याचा पटकन. अगं जा, तुझं झालं? हां जा जा. अगं जा ना सविता पटकन, मी घेते की जा. चल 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 घेते. थांब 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 थांब.
बाजू बाजू.
हां चल, ए जा सगळ्या जणी.
एक रेशमा चार झालं, एक करा अजून कोणीतरी.
हां
पाच, हा एक लावा म्हणजे पाच झाले. फोटो काढला का आमचा?
सगळ्या अशाच येत आहेत मागून, दिसतच नाही आहेत.
हे साडी घातली.
अय ये ये ग बाई, ये ये.
बाबा, साडीचा मान लय मोठा आहे. अजून सगळ्यांच्या वाढदिवसाला साडी नेसायची आता तू. माझ्या वाढदिवसाला, तुझ्या वाढदिवसाला आम्ही नेसू.
काढाले काढाले.
आम्ही तुझ्या वाढदिवसाला आम्ही सगळे नेसू.
मी काढते काढते काढते.
नाही नाही, वेगवेगळे.
ते तांदूळ थोडेसे घे आणि
असा एक फोटो काढायचा सिंगल.
खांद्याला लाव आणि डोक्याला.
आणि जरा हे कर ना,
अगं कपाळाला कपाळाला. हा
लेफ्टी आहे ना मला.
हा. तो गजरा घाल. अगं गजरा घाल ना तिला. अगं गजरा, तिचं लक्षच नाहीये.
मैत्रिणीचं पण असतो.
बस झालं, बस झालं.
चल बस, साडी म्हणून काय ऐकते नको चमचाला, चल.
थांब, थांब. 50व्या खास वाढदिवसासाठी ज्योतीला आमच्या सगळ्या मैत्रिणींकडून साडी गिफ्ट देण्यात आली आणि ते आठवणीत असतं. आपल्यासाठी कुणीतरी इतकं छान पद्धतीने प्लॅनिंग करतं. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले असतील वाढदिवस साजरा करताना. तर ह्या सगळ्या मैत्रिणी आहेत, मी दिसत नाही, मी व्हिडिओ शूट करते हेही तुम्हाला सांगते. आणि हे छोटेफार मी छोटे छोटे क्लिप घेतले जे असे जसे तसेच ठेवलेत. यातून एक शॉर्ट व्हिडिओ केला, तोही मी अपलोड केला तिच्या त्याच दिवशी, वाढदिवसाच्याच दिवशी 2 तारखेला. ह्या सगळ्या मिळून असं मस्त एन्जॉय करतो. हा चला.
माझी मैत्रीण आहे Stitching With Surekha, तिचा व्हिडिओ बघ.
असा
तिला पण युट्यूब चॅनल
ओपन करायचं असा.
दमली तू?
मी लेट आलेली आहे.
तिला कट कर असं म्हणलं. खाल्ला कोण राहिला? अरे मी हे कोण राहिला? हा काय करायचं?
केक खायचंय आम्हाला.
ते खायचं. ओ काय?
हे तिकडे थांब बघा.
हा अगं तीन तीन हाताने ते तोंड एकच. मी हात लावते असं. हा असं आ कर आ कर आ कर. थोडंसं घे ना.
आता ते मला ज्योतीने खास 50वा तिच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या मैत्रिणींना तिने गुलाबाची रोपं दिलीत. हे सगळे जे दिसतात ते गुलाबाचे रोपं आहेत आणि इतके कलरफुल, सगळ्या वेगवेगळ्या कलरचे होते, तर सगळ्यांना ती देत आहे. तर एक आठवण म्हणून तिने ती रोपं दिले. जेव्हा आपण आपल्या गॅलरीमध्ये ते रोप ठेवतो आणि त्याला फुलं येतात त्यावेळेस दरवेळेस आपणाला आठवण येते की हिच्या ह्या वाढदिवसाला हिने हे गुलाबाचं रोप दिलं. मैत्रीचं एक नातं असं असतं ना, जे सगळे नाते आहेत ना, आपण ते आपणाला भेटलेले असतात, आपण ते आपली चॉईस नसते. पण मैत्री एक अशी नाती असते की जे आपण मनापासून मैत्री करतो, तिथं जुळलं जातं, आपलं बॉन्ड असतं आहे, सुखात असू दे दुःखात असू दे, मैत्रीण नेहमी सोबत असते. सगळ्या मैत्रिणीमध्ये काही ना काही वेगवेगळी क्वालिटी असते. त्या म्हणजे कोणा आपणाला वाटते की हिच्याशी हे बोललं ना आपणाला समाधानकारक उत्तर मिळेल, हिच्यासाठी हिच्याकडे ही गोष्ट आहे, तिच्याकडे ती गोष्ट आहे, आपणाला शिकायला पण खूप खूप भेटतं. आणि कितीही कितीही आपले नाते असू दे, पण मैत्रीचं नातं हे खूप वेगळं आणि आपल्या आयुष्यात महत्त्वाचं असतं. तर तुमच्या मैत्रिणींसोबत तुम्ही कशा राहता आणि अशा छोट्या मोठ्या अशा सगळ्या गोष्टी साजरा करून तुम्ही तुमच्या मैत्रिणींना सरप्राईज देता का, तुमचे ग्रुप आहेत का, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचा असा हा सखी ग्रुप आहे ज्याच्यामुळे खूप काही शिकायला मिळतं आणि खूप काही गोष्टी आम्ही एकमेकांसोबत असतो. बऱ्याच गोष्टी मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आणि ह्या आठवणी आम्हाला आयुष्यभर राहतील. कदाचित आम्ही रिटायरमेंटनंतर कोण कुठे असो कोण कुठं असो, पण ह्या व्हिडिओ थ्रू आम्ही एकमेकींच्या सोबत राहणार आहेत, आमच्या आठवणी सगळ्या सोबत राहणार आहेत, जपणार आहेत. आणि आत्ता शेवटी मला द्यायची वेळ आली तेव्हा कोणी आलं, मंजिरी आली, बोलते की तुम्ही घ्या, आम्ही व्हिडिओ शूट करतो. तर ही खूप गडबड असते आणि मला खूप छान वाटतं. मी अजून थोडं पद्धतशीर व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करते, पण तुम्हाला माहिती आहे किती घाई होते त्या सगळ्या गोष्टीची.
माझा तुम्हाला पहिले नमस्कार, कारण माझा तुम्ही वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा केला 50वा. पहिला वाढदिवस माझा, असे माझी तीन वाढदिवस माझे सखी ग्रुपमध्ये साजरे झाले. पहिला हा तिकडे माथेरानला गेलेले तिथे झाला एक, दुसरा हा आपण पहिला ना 8 मार्चचा प्रोग्राम एक्झाम मुलांच्या एक्झाममुळे आपण नंतर घेत होते, त्याच्यामुळे तो दुसरा झाला आणि हा 50वा तिसरा झाला. त्याच्यामुळे मी तुमची सगळी ऋणी आहे.
हे तुम्ही 15 एप्रिलला पण न्यायला पाहिजे तुम्ही पिकनिक.
पुणे आमची
झाडांचं म्हणजे खूप मला तर आवडलं, कारण मला झाडांची खूप आवड आहे, त्यामुळे मला तर गिफ्ट आवडलंय. जेव्हा जेव्हा मला एक 2-3 असे गिफ्ट आलेले आहेत तेव्हा तेव्हा त्या झाडाला कुठे चित्रांनी दिले, रोहितनं आठवण येते आपल्याला, अरे वा हिने दिलेल्या झाडाला आज फुल आला, तसं हिने दिलेल्या झाडाला गुलाबाचं फुल आलं, खूप छान वाटेल आपल्याला. सो तिने जे आपल्याला रिटर्न गिफ्ट दिलंय,
आता आमच्यावर मोठी जबाबदारी आहे, जगवायचं आहे त्याला.
ॲक्च्युली गरज नव्हती त्याची, पण तिच्या मोठेपणाने तिने आपल्याला दिली. मला तर आवडतं झाडं.
तुझा 3 वेळा साजरा झाला का ना ते ना?
झाडं गिफ्ट
तिला पण झाडाची पानं.
सगळं झाल्यानंतर ग्रुप फोटो काढायचा होता, ग्रुप फोटो काढला. कदाचित मी ग्रुप फोटोच्या वेळेस काहीतरी गडबड झाली आणि माझा फोटो राहून गेला. असं मस्तपैकी ज्योतीचा वाढदिवस साजरा झाला.
ए रुक, मुझे आने दे. प्रीती थोडीशी मागे हो, थोडीशी. हे ते हे यायला लागलेत. अशी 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 पुढे पुढे, आत आत. हां. ए बंद करते आवाज ह्याच्यात येईल ना.
लवकर बोल. जवान जवान बायकांचे पाय दुखायला लागले.
सगळं झालं पण खाणं हवंच. ऑलरेडी मस्त सगळ्यांना तिने चॉकलेट दिली होती ज्योतीने. त्यानंतर तिने गरमागरम वडापाव आणले होते आणि सगळे खातात, तुम्हाला दिसतंय. मीही खात आहे, म्हणजे मी कॅमेऱ्याच्या मागे असले तरी माझं खाणं चालू आहे. एका हातात मी शूट करते आणि एका हाताने मी खाते. गरमागरम वडापाव त्याचं बोलतात ना ते वेगळंच असतं. तर तुम्ही नेहमी विचारत असता की तुम्ही सगळे घरचे कामं करता, बाकी ह्या सगळ्या तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व असता. ग्रुपमध्ये महिन्यातून 2-4 कार्यक्रम होत असतात, सगळे ग्रुप मिळाले तरी एक 5-6 दिवस, आणि तेही कार्यक्रम संध्याकाळचे असतात. मी सगळे शक्यतो दिवसभराचं काम करते आणि मस्तपैकी मैत्रिणीमध्ये जाऊन एन्जॉय करते. हे बोलतात ना तुमच्यासाठी खूप गरजेचं असतं. तुम्ही नेहमीच तुमच्या कामात बिझी असता, पण मैत्रिणीसोबत जे वेळ घालवता ते वेगळंच असतं. काहीही आपले काम असतील तर ते बाजूला करायचं आणि मस्तपैकी मैत्रिणीमध्ये एन्जॉय करायचा. आत्ता आम्ही रील शूट करणार आहे, त्याची प्रॅक्टिस घेते शीतल. रील शूट करताना कमीत कमी 5-6 वेळाच तरी होते, मग कुठला तरी एखादा व्हिडिओ तो परफेक्ट होतो. असा मस्तपैकी आजचा दिवस गेला आणि ज्योतीला आमच्या सगळ्यांकडून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुला निरोगी आयुष्य भेटो आणि असेच मस्तपैकी आमच्यासोबत एन्जॉय करत मस्तपैकी आयुष्य जगू, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जे रील आहेत मी लवकरच टाकते, कारण मी शूट करून येते, कामामुळे मला हे रील लवकर होत नाहीत आणि हमखास मी सगळ्यांकडून ओरडा खाते.
कसा वाटला वाढदिवस?
मस्त, माझा साजरा सुंदर केला सख्यांनी. मला आवडलं.
आणि ते बघ तिकडे तिचं काय चाललं.
<laughs>
हा बोल ना. हा घेते घेते.
या बाईने केकचा तिला असं वाटतं मी कपडेच कापते, कैचीने काच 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 काच, तिने नाजूक केकचा सत्यानाश केला.
कपडे कापल्यासारखं मी कापले. कापले कापले. क्रीमच राहिलाय जास्त ह्याच्यामध्ये.
हे नको तोडू रे, त्यांना द्यायचं.
हा थांब, इथलं घेते मी.
पकड.
सोड तिखट अगं क्रीमच आहे.
चल भाग्यश्री, thank you. कुठलं ह्या वहिनीचं आहे, ह्या वहिनीचं, ह्या वहिनीचं आहे.
वहिनीचं, वहिनीचं.
उचल झाडाबरोबर मला पण.